आज दिनांक 13 जून 2024 रोजी स्वर्गीय डॉक्टर लखनलाल जोशी, अकोला बाजार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य डॉक्टर संजीव जोशी, बालरोग तज्ज्ञ, यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर संजीव जोशी सर, बालरोग तज्ज्ञ, यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. स्वर्गीय डॉक्टर लखनलाल जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी माननीय यवतमाळचे बालरोग तज्ज्ञ, नामवंत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संजीव जोशी सर यांच्याकडून आज या निराधार असलेल्या 172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर संजीव जोशी सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आणि सतत नियमित भोजन सेवा देणारे आमचे आदरणीय बालरोगतज्ञ डॉक्टर संजीव जोशी सर सातत्याने नियमित या निराधार असलेल्या बेघर बांधवांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न करीत असतात. वाढदिवस असो वा जन्मदिवस असो वा स्मृतिप्रित्यर्थ काय कोणत्या ना कोणत्या निमित्ताने सर या निराधार असलेल्या बेघर बांधवांना भोजन सेवा करत असतात. आदरणीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर संजीव जोशी सर यांचे शतशः आभार. यासोबतच यवतमाळातील सर्व वैद्यकीय सेवा या केंद्राशी जुळून आहेत. मित्रो, या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे एकूण 172 जवळपास बेघर बांधव आहेत, निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना घर असूनही घरी स्वीकारत नाही, असे मानसिक संतुलन हरवलेले, परंतु सर्व बेघर बांधव या ठिकाणी येऊन मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम व अनेक डॉक्टरांच्या मदतीने या ठिकाणी पेशंट बरे होतात, बरे होऊन घरीसुद्धा जातात. अशा निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आदरणीय डॉक्टर संजीव जोशी सर, बालरोग तज्ज्ञ तथा बालरोग यवतमाळ जिल्हा असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहेत सर, आणि सातत्याने सर आपल्या निराधारांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याबद्दल डॉक्टर संजीव जोशी सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आमची मित्राची टीम आहे या ठिकाणी, सॉफ्टबॉल असोसिएशन मित्र संघटना या ठिकाणी वाढण करत आहेत. सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आमचे निशांत भाऊ सायरे व टीम या ठिकाणी आलेले आहेत आणि स्वतः ते वाढण करत आहेत. निराधारांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर संजीव जोशी सरांकडून केला गेला. त्याबद्दल डॉक्टर संजीव जोशी सरांचे शतशः आभार. आणि आमचे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर दीपक घरजोळे सर यांच्या माध्यमातून ही सेवा अविरत चालते आहे. त्याबद्दल डॉक्टर दीपक घरजोळे सरांचे सुद्धा शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संजीव जोशी सर यांच्याकडून या निराधार बेघर बांधवांना भोजन सेवा सेवा दिली जात आहे. द्या, दोन पोळ्या देतील.
आम्ही काय करते आगाच्या.
खा ले मौसी, खाना खा ले मौसी, खाना खाय ले, खाना खाय ले. तू देवांगना जेवली बेटा? चलो थाली लो, एक एक थाली लो, चलो. विजय, तू पोळी खात नाही तर काय घेत रे? घे भात घे. का भाजी बेटा, घे लवकर घे. येला भाजी देऊन दे.